Y H Jadhav फार्ममध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण बनवणार आहोत चुलीवरील रगेल मटण रस्सा. तर मित्रांनो, आपण मटण रस्सा बनवताना पहिल्यांदा पाच चमचे तेल घेणार आहोत, ते चुलीवरती ठेवणार आहोत. तर त्यामध्ये हे मटण चिरून घ्यायचं मित्रांनो. तर मित्रांनो, तोपर्यंत आपण टमाटर, आलं, कांदा व कोथिंबीर याची पेस्ट केलेली आपण तेलामध्ये तळून घ्यायची. हे लाल झाल्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये चरबी, जठर वगैरे टाकून घ्यायचं. ते तळलं तळतं. तर तळल्यानंतर लाल दिसेल थोडं मित्रांनो. लाल झाल्यानंतर आपण त्यामध्ये हे चांगलं पाच मिनिटं तळू द्यायचं. तोपर्यंत मित्रांनो मटणाला इकडे खोबरं, म इकडे हे कोथिंबीर, खोबरे हे पण इकडं तळतंय, ते पण हलवून घ्यायचं थोडं. तोपर्यंत मित्रांनो ते मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर मित्रांनो त्याच्यामध्ये तळणमध्ये मित्रांनो कच्चा मसाला टाकायचा थोडा थोडासा टाकायचा मित्रांनो, कारण आणि मटणामध्ये घरकुल मसाला टाकायचा मित्रांनो. साधारणतः दहा रुपयाची पुडी असेल तरी चालेल घरकुल मसाला. जे एक किलोसाठी आपण हे अर्धा किलो करत आहोत, त्याप्रमाणेच वापरा, जेणेकरून किती लागतंय त्या हिशोबाने साहित्य. आणि हे तळलेला मसाला आहे बघा मित्रांनो, आता लाल झालेला आहे. आता त्यामध्ये मटण टाकायचं मित्रांनो. तळलेल्या पेस्टमध्ये मटण टाकायचं व एकदा हलवून घ्यायचं. हलवून घ्यायचं व याच्यावरती पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं. एक पाच मिनिटात पाणी पण गरम होईल. व तर मित्रांनो, हे फक्त अर्धा किलो मटणाचं केलेलं आहे, कारण आमच्या घरामध्ये आत्ता चालूला दोघंच खाणार आहे आम्ही, त्यासाठी अर्धा किलो आणलेला आहे म्हणतो. तर मित्रांनो, असं पाहायला गेलं तर सर्वांनाच मटण म्हणलं की आवडता विषय ठरतो, त्यासाठी आपण आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर रानातली पार्टी म्हणल्यानंतर तर असेच व्हिडिओ वगैरे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा व आवडल्यास नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आता पाच मिनिटं झालेली आहेत, आपण चेक करूया खाली चिकटलेला आहे का, त्याच्यामध्ये पाणी होतो व ते हलवून घेऊया एकदा.
आता हे चिकटणार नाही. तर मित्रांनो, आपण आता ह्याच्यावरती पाणी ओतू आणि शिजल्यानंतरच होतो. आपल्याला आता किती रस्सा लागतोय त्याप्रमाणे आणि शेवटी ताटामध्ये तिखट टाकणे टाकायचं, ते हलवायचं तेवढं, कुठं गाठी वगैरे हे झालेले आहेत का, आणि शिजले का ह्याची खात्री करायची. साधारणतः पंचवीस ते तीस मिनिटामध्ये बोकडाचं मटण शिजतं. तर शिजल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं पाणी गरम होऊ द्यायचं तिखटाचं आणि त्याच्यामध्ये ओतायचं. ओतल्यानंतर त्याच्यावरती परत ताट झाकायचे नाही. तुमचा भन्नाट असा रस्सा तयार होतो. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.